जय महाराष्ट्र पब्लिक. तर सध्याला तैवानमध्ये मी अँड आपण आलतो इकडे बांबू विलेजमध्ये. सो इथं सगळं बांबूनी बनलेलं होतं. अरे म्हणलं चला आज कुछ तुफानी करते. मग त्याच्यानंतर मस्त ही बंदूक घेतली. अरे बंदूक एकदम टॉप वाटत होती, पण नंतर समजलं ती नकली यार. नंतर हा बांबू बघितला, हा म्हणजे बांबू म्हणजे डमरू बघितला, तो बांबूचा होता. अँड त्याच्यानंतर म्हणलं यार काही मजा येत नाही, म्हणलं काहीतरी वेगळं बघू आता. मस्त अशी बैलगाडी बघितली, म्हणलं आता काहीतरी वेगळंच करतो. मस्त आहे हा गेम म्हणलं खेळू, म्हणलं एका ट्रायमध्येच उडवतो म्हणलं. अरे 1 मिनटं झाला, 2 मिनटं झालं, नंतर आज समजलं मला ते खराब आहे. Because ते मला जमत नव्हतं, म्हणलं मग खराब आहे. मग यांना ट्राय दिला, म्हणलं बघू यांना जमतं का नाही. अरे दादा विषय असा झाला, फर्स्ट ट्रायमध्ये यांना जमलं ना यार. इथं पण थोडी इज्जत गेली, पण म्हणलं चला. त्याच्यानंतर म्हणलं ज्यामध्ये आपण एकदम एक्सपर्ट आहे ना ती गोष्ट करू म्हणलं. अरे भाई नाद आहे का आपला कुठं.
Pow.
हा नंतर या ताई लागल्या भाषण द्यायला, त्यांना इग्नोर मारलं आणि या दिदींचा म्युझिक बघितलं, एक नंबर होता.